श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1790व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन कृष्ण षष्ठी, गुरुवार, दिनांक 20 मार्च 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज, दिनांक 18/6/1994, बैठक क्रमांक 173, भाग 26. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू भक्तांशी हितगुज करताना म्हणतात, येथे दर्शनाला येणाऱ्या बहुतेक व्यक्ती मन स्थिर राहत नाही, मनाला शांतता राहत नाही अशा तक्रारी करीत असतात व ते होण्यासाठी कृपा करा अशी अर्जवे करीत असतात. तेव्हा तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे या सर्व गोष्टी तुम्हाला कधीही तशा सहजासहजी प्राप्त होणार नाहीत, कारण भगवंतानीच अशी सृष्टीची रचना करून ठेवली आहे. या भूमीवर काहीच त्यांनी स्थिर ठेवलेले दिसत नाही. तुम्ही पाहताच मनुष्य स्वतःही कधी स्थिर बसू शकत नाही की उभा राहू शकत नाही की झोपूही शकत नाही. त्याचे या प्रत्येक अवस्थेत शरीराचे अवयव हलवणे चालूच असते. झोपेतही तो कधी एका कुशीवर झोपू शकत नाही. खुर्चीत बसला तरी हातपाय डोके काहीतरी हलवीत बसत असतोच. त्याचप्रमाणे तुम्ही जनावरांचे पहा, ती सुद्धा नीट कधी उभी राहत नाहीत, तसेच शांत कधी बसत नाहीत. त्यांचीही सतत हालचाल चालूच असते. तर तेही नसले तर झोपेतही बसल्या बसल्या रवंथ करीत असतात. पाण्याचे उदाहरण घ्या, तेही कधी एका जागेवर स्थिर नसते, तर तेही सतत जोरात वेगाने वाहतच असते. त्याचप्रमाणे तुम्ही हवे तर एखाद्या तलावातील बंदिस्त पाणी पहा, तिथेही तुम्हाला लाटा पाण्यावर येत असताना दिसतीलच. पाण्यातून चालणारी नाव पहा, तीही याच अस्थिरतेमुळे कधीही स्थिर राहत नाही. या सृष्टीरचनेमुळेच ही पृथ्वीसुद्धा शांत स्थिर नाही. त्यामुळेच या पृथ्वी तलावर हिमालयासारखे पर्वतही स्थिर नाहीत, तसेच भूकंपही होत असतात. तुमच्या विज्ञानशास्त्रातही हेच सांगितले आहे की प्रत्येक पदार्थात असलेले अणुरेणू हे सतत गतिशील असतात, ते कधीही स्थिर नसतात. संत तुकाराम बुवा कधीही तुमच्याप्रमाणे शाळेत कॉलेजात गेले नव्हते, परंतु तरीही त्यांना अणुरेणूबद्दलचे ज्ञान होते. म्हणूनच त्यांनी त्यांच्या अभंगातही याचा उल्लेख केलेला दिसून येतो. हे ज्ञान सत्पुरुषांना उपजत असते, म्हणूनच ते या गोष्टी तुमच्या निदर्शनाला आणू शकतात.
मनुष्याला साधे पाणी पिताना किंवा जेवतानाही सतत तोंड हलवावे लागत असते. सतत स्थित्यंतर हे चालूच असते. मनुष्य जन्माला येण्याच्या आधीसुद्धा म्हणजेच आईच्या पोटातही कधी स्थिर नसतोच. मनुष्य केवळ मृत्यूनंतरच शांत स्थिर राहू शकतो, परंतु त्यावेळीही तेथे जिवंत असलेली इतर माणसं त्याला तसे स्थिर राहू देत नाहीत, तर लगेच पुढे त्याला अखेरच्या प्रवासासाठी हलवतात. अशा घटना जरी या कलियुगात घडत असल्या तरी तो भगवंत स्वतः स्थिर असल्याने हे सर्व जग चालू आहे. या कलियुगाचे वैशिष्ट्य म्हणजे त्या भगवंताने केवळ मानवालाच वाणी, मन, बुद्धिमत्ता इत्यादी त्याच्यावर खुश असल्याने दिल्या आहेत व या मानव जन्मातच स्वतःचा उद्धार करून घेण्यासाठी संधी दिली आहे व त्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठीच दैवी अशा महास्वामींचा समावेश मानवी रूपात केला आहे. अशा व्यक्तींच्या सहवासात गेल्यावर, त्यांच्या मुखातील शब्द ऐकल्यावर मानवाच्या मनाला स्थिरता येऊ लागते. सामान्य माणूस कधीही भगवंतापर्यंत पोचू शकत नाही, परंतु या दैवी शक्ती प्राप्त झालेल्यांच्या कृपाप्राप्तीने मानवाची इच्छापूर्तीही होत असते. याचाच अर्थ असा की ह्या अधिकारी व्यक्तींच्याच पुण्यावर हा मानव समाज हे जग जगत असतो. अशा थोर अधिकारी व्यक्तींना कसलाही मोह नसतो. त्यांना आवश्यक असलेल्या गोष्टी भगवंतच त्यांना भक्तांच्या माध्यमातून पुरवत असतात. माझ्याही बाबतीत तेच आहे. मीही तुम्हा कोणाकडून कसलीही अपेक्षा करत नाही. काही वर्षापूर्वी शृंगेरीला श्री शंकराचार्यांच्या पीठात गेलो असताना तिथे श्री आचार्यांनी मला विचारले की तुम्हाला काय देऊ? तेव्हा मी मला काहीच नको असे सांगितले व द्यायचे असेल तर मला फक्त भस्म द्यावे असे सूचित केले. यावरून तुमच्या सर्व लक्षात आलेच असेल, तुम्हालाही हा अनुभव आहेच. सामान्य माणसाला अशा गोष्टींचे ज्ञान नसते. त्याला साधे नवीन कपडे किंवा नवीन चपला घालायला मिळाल्या तरी तरतरीतपणा आल्यासारखे वाटू लागते, परंतु 4-8 दिवसांनी तेच कपडे किंवा चपला घातल्या की तो तरतरीतपणा निघून जाऊन चेहरा पडलेला दिसतो. थोडासा आलेला उत्साह तोही जातो. ही माणसं जीवनात स्थिर होण्यासाठी काहीच प्रयत्न करू शकत नाहीत. जो कोणी जीवनात स्थिर होण्यासाठी प्रयत्न करेल त्याला आम्ही नेहमी आधार देत असतो. तसेच सतत मार्गदर्शन करणेही चालूच ठेवतो. सामान्य माणसे साधनालाच साध्य समजतात, त्यामुळेच त्यांच्या जीवनात फार गोंधळ उडालेला असतो. योग्य गुरु ज्यांना लाभतात त्यांनाच गुरु हे साध्य काय व साधन काय याची जाणीव करून देत असतात व जेव्हा मनुष्याचा विश्वास अशा गुरुचरणी स्थिर होतो तेव्हाच त्याचे मनही स्थिर होऊ लागते व हळूहळू मनाला शांतीही लाभू लागते. गुरुचरणी शरणागत होऊन आल्यावरच हे सर्व घडू शकते. पूर्वीपासून हे चालत आले आहे. योग्य गुरु असतील तर हा अनुभव भक्तांना येतच असतो. त्यामुळेच आजपर्यंत सगळीकडे गुरूंची महती गायलेली दिसून येते. गुरु म्हणजे अक्षरे दोन, गुरु म्हणजे कुणी एखादी व्यक्ती नसून ते एक तत्व आहे. त्यामुळेच कोणीही गुरु गुरूंच्या मध्ये तुलना करू नये. तुम्ही सर्व सुदैवी असल्यानेच तुम्हाला अतिशय योग्य गुरु लाभले आहेत. तुम्ही सतत त्यांच्या सहवासात जाण्याचा प्रयत्न करा. त्यांचे मार्गदर्शन घेऊन मंत्रमुग्ध होऊन जाल. आता निदान याचे पुढील काळात तरी बाहेरच्या अयोग्य अज्ञानी अशा संतांकडे जाऊ नका. येथेच फक्त कल्पवृक्षाची छाया जाणवेल. हे सर्व कळण्यासाठी तुम्ही तुमची पात्रता वाढवा. मनुष्याला त्याच्या वृत्तीप्रमाणे संगती लागत असतात. तुम्ही जास्तीत जास्त शुद्ध व पवित्र राहा व तुमचा याच जन्मात उद्धार कसा होऊ शकेल यासाठी प्रयत्नशील राहा. तुम्हाला माझ्या दर्शनाला येण्यासाठी काही अडचणी आल्या तर घरी स्वस्थ बसा, परंतु इतर अज्ञानी संतांकडे कोणी जाऊ नका. तसे केले तर तुमचेच नुकसान होईल. आमच्यासारख्यांच्याच मार्गदर्शनाने तुम्ही आचरण केले तरच तुम्ही हा भवसागर तरून जाल. गुरूंना ईश्वर स्वरूप मानून सेवा केली तरी ती भगवंतापर्यंत पोहोचत असते. हा मनुष्य जन्म केवळ तुम्हाला पूर्वसुकृताने प्राप्त झाला आहे. या जन्मातच अनेक क्रिया एकाच वेळेला करता येत असतात. पशूंना केवळ खाणेपिणे ही दोनच ज्ञाने असतात. तुम्ही तुमचा उद्धार या मनुष्य जन्मात करून घेतला नाही तर तुमचे हे जीवन पशु समान होईल. हे जे सांगत आहे ते सर्व सत्यच आहे व ते तुमचा उद्धार होण्यासाठीच केवळ सांगत आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया या हितगुजाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.